combine चा मुद्दा पण आहे, पण आता मला सांगा, तुम्ही सगळे अधिकारी वर्ग, मी शिकलेली बघती, आमची आयोगाई बसतीये का? combine कुठे आहे? 45 दिवस आहे. समजून घ्या ना राव तुम्ही. ही तुमची गलतीच आहे. तुम्ही अधिकारी बाबतीत आहे. फक्त तुम्ही आवाज देता, फक्त आवाज देता, त्याच्यामुळे तुम्ही जास्त दिसत झाला तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला सगळ्यांना अडकवून टाकू. माझ्यासह. आता या मागण्या आहेत 5 जणांची, तुमचीच नावं दिलेली आहेत. ती पुढे ढकलण्यासाठी आतापर्यंत आपण आंदोलनातनं, चर्चेतनं, combine चे पण जो विषय आहे त्याच्यासाठी DCP साहेबांशी चर्चा झालेली आहे. आंदोलनाची परमिशन आपल्याला DCP साहेबांनी कलेक्टर ऑफिसच्या इथं दिली आहे. उद्या सकाळी 7 पासून परमिशन आपल्याला आहे, आपण तिथं आंदोलनाला बसत आहोत. आता सगळ्यांनी घरी जा आणि एक लक्षात घ्या, आत्ता घरी गेलो उद्या येऊ शकणार नाही ही कारण नसतात. कुठलंही कुठेही आंदोलन केलं, आपली मागणी रास्त आहे, ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाहीये. आणि परीक्षा ही तुमच्यासाठी आम्ही लढतोय, तर आत्ता घरी जाऊन उद्या सकाळी 7 वाजता कलेक्टर ऑफिसच्या इथं सगळ्यांनी यावं. आता शेवटचं ऐका, प्रत्येकाचं डोकं चालवू नका, माझी विनंती आहे. आता सगळ्यांनी घरी जा, उद्या सकाळी 7 वाजता कलेक्टर ऑफिसला आपण भेटू.